करणारे सन्माननीय Tarachandra Awale, फलटण यांना मी विचारमंचावर आमंत्रित करणार आहे. त्यांचा थोडक्यात परिचय. त्यांची अस्तित्व, संघर्ष, सीताराम कदम चरित्र, एकाकी झुंज, संघर्ष, डॉक्टर राजीव राणे कवितकर चरित्र ही पुस्तके प्रकाशित झाली आहेत. तर माणुसकीचा झरा, माझी माणसं, श्रीमंत रघुनाथ राजे ही पुस्तके प्रकाशनाच्या वाटेवर आहे. ते महाराष्ट्र राज्य पाठ्यपुस्तक निर्मिती व अभ्यासक्रम संशोधन मंडळ, बालभारती पुणे, इयत्ता 6वी ते 8वी इतिहास विषय समितीचे सदस्य आहेत. त्यांना सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेड सातारा यांचा साहित्यिक पुरस्कार प्राप्त झालेला आहे. सातारा जिल्हा ग्रंथालय संघ सातारा यांचा ग्रंथ सौभाग्य पुरस्कार प्राप्त झालेला आहे. महाराष्ट्रातील 17 संस्थांचे आदर्श शिक्षक पुरस्कार आणि समाजसेवा 7 समाजरत्न पुरस्कार प्राप्त झालेले आहेत. त्यांना मी विचारमंचावर आपली कविता सादर करण्यासाठी निमंत्रित करते. आदरणीय श्री Tarachandra Awale सर.
सर्वप्रथम कविता सादर करण्यापूर्वी ज्या संस्था आणि व्यक्ती कोणतंही मानधन किंवा पैसे घेऊन पुरस्कार देत नाहीत त्यांनी ही कविता वाईट वाटून घेऊ नका. पुरस्काराचं घोडं या माझ्या रचनेचं शीर्षक आहे. दिल्लीपासून गल्लीपर्यंत पुरस्काराचं घोडं धावत आहे. दिल्लीपासून गल्लीपर्यंत पुरस्काराचं घोडं धावत आहे. चिरीमिरी आणि तोडफोडीनं पुरस्कार विकला जात आहे. चिरीमिरी आणि तोडफोडीनं पुरस्कार विकला जात आहे. कार्यक्रम खर्च, पाहुणे मानधन गोड बोलून खर्च घेत आहे. कार्यक्रम खर्च, पाहुणे मानधन गोड बोलून खर्च घेत आहे. बड्या बड्यांच्या हस्ते पुरस्कार वितरित केला जात आहे. बड्या बड्यांच्या हस्ते पुरस्कार वितरित केला जात आहे. देणारा देत आहे, घेणारा घेत आहे. आपल्या बापाचं काय जात, पण कवी म्हणून मला वाटलं ते. देणारा देत आहे, घेणारा घेत आहे. घेणाऱ्याचं खातं आणि पोट मात्र वाढत आहे. घेणाऱ्याचं खातं आणि पोट मात्र वाढत आहे. सर्वासमक्ष पुरस्काराचं पावित्र्य चौका चौकात बाटवलं जात आहे. सर्वासमक्ष पुरस्काराचं पावित्र्य चौका चौकात बाटवलं जात आहे. कसलाही असो, कसाही असो, भले भले शून्य धावत आहे. कसलाही असो, कसाही असो, भले भले शून्य धावत आहेत.
सामाजिक प्रतिष्ठेच्या नावाखाली समाजभूषणाची मात्र होळी होत आहे. सामाजिक प्रतिष्ठेच्या नावाखाली समाजभूषणाची होळी होत आहे. ना कार्य, ना पात्रता, ना सामाजिक जाण असा पुरस्कार्थी आज मात्र मिरवत आहे. पुरस्काराची निवड एकच, खिसा रिकामा किती करत आहे. पुरस्काराची निवड मात्र एकच, खिसा रिकामा किती करत आहे. पात्रता नसतानाही पुरस्कार देऊन प्रसार माध्यमावर मात्र झळकत आहे. पात्रता नसतानाही पुरस्कार घेऊन प्रसार माध्यमावर मात्र झळकत आहे. स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवी जीवनात पुरस्कार विक्रेत्यांचं मात्र फावलं आहे. स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवात मात्र पुरस्कार विकणाऱ्याचं मात्र फावलं आहे. समाज भान विकून सर्वार्था समाजभूषणासाठी लाचार होत आहे. पुरस्काराचं लाचार घोडं सध्या मात्र सुसाट सुटलं आहे. पुरस्काराचं लाचार घोडं मात्र सध्या सुसाट सुटलं आहे. सध्या मात्र सुसाट सुटलं आहे. धन्यवाद.